आपण सर्वजण जे या जगात आहोत, आपली जीवनाची अर्थ काय आहे, आपल्याच्या अस्तित्वाचा अर्थ काय आहे, हे जाणून घेण्याचा प्रयत्न करतो. आणि नैसर्गिकच प्रश्न येतो की मी इथे कसा आलो? मी या ऐतिहासिक प्रक्रियेत का सामावलेलो आहे? आणि मग पुढे काय होणार? मी कॉलेजमध्ये ऐतिहासिक विभागात प्रवेश घेतला. मी इतिहासाचा अभ्यास केला. मुख्यत्वे मी कशावर लक्ष केंद्रित केलं होतं, तर रिम साम्राज्याच्या पतनाच्या इतिहासावर. हा पतनाचा काळ म्हणजे पाचवे शतक आणि साधारणपणे हे उच्च मध्ययुगीन काळात संपत होतं, म्हणजे 13वे 14वे शतक. हा काळ मला विशेषतः आकर्षित करत होता आणि त्यात थोडं रोमंटिकही आहे. तिथे शूरवीर, ड्रॅगन असतात. पण अर्थातच हे कितपत खरं आहे हा वेगळाच विषय आहे. पण त्या काळात, त्या वयात हेच मला आवडायचं.
म्हणजे तुम्ही शिक्षणाने इतिहासकार आहात, पण तरीही तुम्ही सध्या अधिकृत इतिहासावर जोरदार टीका करता. मग असं काय झालं का? तुमच्यासोबत नेमकं काय घडलं? कारण अधिकृत इतिहासकार इतिहासावर टीका करत नाही, पण तुम्ही तर जणू दुसऱ्या बाजूला गेलात असं म्हणता येईल.
म्हणजे कसं सांगावं, इतिहासात खूप समस्या आहेत ज्या इतिहासकारांना हात घालायच्या नाही, चर्चा करायची नाहीये. माझ्या मते हे त्या विशिष्ट व्यवस्थेशी संबंधित आहे जी इतिहासावरच उभी राहिली आहे. हे असं आहे जसं विज्ञानात काही ठराविक डॉगमा, अविचल तत्व आहे, तसंच इथेही काही ठराविक डॉगमा तयार करण्यात आले आहे आणि या डॉगमावर तुम्ही अजिबात टीका करू शकत नाही, कारण अर्थातच जर तुम्ही असं केलं तर लगेचच तुमचं इतिहासकार म्हणून करिअर संपतं. हे असं आहे आणि साहजिकच या अधिकृत इतिहासाच्या मार्गावर चालत राहणं. नक्कीच, खरं सांगायचं तर तिथे खूप शहाणपणाचं काही आहे आणि अनेक गोष्टी लोकांनी स्वतःहून शोधून काढल्या आहेत आणि बऱ्याच गोष्टी लिहिल्या गेल्या आहेत. पण तिथे खूप असे घटक आहेत जे एकमेकांशी जुळतच नाही. इतिहासात काही ठराविक सिद्धांत आहे जे वादग्रस्त मानले जात नाही, त्यावर वाद घालणं बंदी आहे. आणि जे सगळे लोक या गोष्टींवर वाद घालायला सुरुवात करतात ते लगेचच इतिहासकारांच्या वर्तुळातून बाहेर फेकले जातात आणि मग अर्थातच त्यांना प्रकाशित केलं जात नाही. हे बघा, पण नक्कीच या प्रश्नांपैकी बरेचसे खूपच रोचक आहे. आणि जर तुम्हाला या गोष्टींवर काम करायचं असेल तर तुम्ही अधिकृत इतिहासात त्यावर काम करू शकत नाही. हे अगदी अशक्य आहे. मी तुम्हाला याचं एक उत्तम उदाहरण देऊ शकतो. हे सगळ्यांना माहीत आहे असा एक म्हणजे होता, एक अतिशय प्रसिद्ध इतिहासकार होता थोर हेयरडाल. तो रशियात लोकप्रिय होता, तो पाश्चिमात्य देशांतही लोकप्रिय होता. त्याने खूप पुस्तकं लिहिली आणि बऱ्याच गोष्टी शोधून काढल्या ज्या, समजा, पारंपरिक इतिहास उघड करू शकला नाही. उदाहरणार्थ, बेटांचं वस्तीकरण, म्हणजे ईस्टर आयलंडसारख्या बेटांचं आणि इतर पॉलिनेशियन बेटांचंही दक्षिण अमेरिकेच्या खंडावरून झालं. त्याने हे सर्व प्रयोगात्मक पद्धतीने सिद्ध केलं. त्याने अटलांटिक महासागर पार करण्याच्या सिद्धांताचीही तपासणी केली, पपिरसच्या होड्यांच्या मदतीने, आणि हे सगळं त्याने प्रत्यक्ष स्वतः करून दाखवलं. आणि एकूणच तो म्हणजे लोकांचा लाडका होता का? तोपर्यंत जोपर्यंत त्याने एक सिद्धांत मांडला नाही, ज्याला त्याने ओडिनचा शोध असं नाव दिलं होतं. या सिद्धांतात हे म्हणजे पुस्तक नाही, तर एकत्र केलेले प्रश्न आहेत असं म्हणता येईल. त्याने हे सिद्ध करण्याचा प्रयत्न केला की स्कॅन्डिनेव्हियन संस्कृती ही आझोव्ह समुद्राच्या परिसरातून आली आहे, म्हणजे मारिउपोल, आझोव्ह, रोस्तोव्ह-ऑन-डॉन हे भाग. म्हणजे साधारणपणे त्या त्या प्रदेशातूनच. आणि त्याच्यावर संपूर्ण शास्त्रीय समुदाय तुटून पडला. प्रत्यक्षात त्याला माणूस म्हणून जाळून टाकलं, त्याचं काम बदनाम केलं आणि आजच्या दिवसापर्यंत, मी अलीकडेच तपासलं, हा सिद्धांत पुढे गेला नाही, कोणीही त्याचा अभ्यास करत नाही, सगळ्यांना त्याला हात लावायलाही भीती वाटते. पण हा सिद्धांत खूपच रंजक आहे. आणि हेच, ही जी उच्चभ्रू पद्धतीची रचना आहे, ती मला अजिबात आवडत नाही. जणू इतिहासाचा अभ्यास करणे अशक्यच आहे, कारण तुला फक्त त्या दिशांमध्येच अभ्यास करता येतो ज्या दिशांना तुला परवानगी दिली जाते. आणि जर काहीतरी वेगळं सापडलं, तर लगेचच तुमचं कापून टाकतात आणि संपलं. तुमचं करिअर तिथेच संपतं.
म्हणजे तुम्हाला इतिहासात मुक्तपणे शोध घेण्याची इच्छा आहे, पण नंतर लक्षात येतं की हे कार्यक्षेत्र खूपच मर्यादित आहे.
हो, ते मर्यादित आहे.
आणि तुम्हाला माहिती आहे, हे अगदी, मी म्हणेन, एक सामाजिक प्रश्न आहे. कोण मर्यादा घालतो? म्हणजे हे इतिहासकार नेमके कोण आहे? माणूस म्हणून तुम्हाला माहिती आहे का, उदाहरणार्थ, एखादी व्यक्ती इतिहासाचा प्राध्यापक का बनते? तुमच्या मते तुम्हाला काय वाटतं?
बहुधा त्या व्यक्तीला भूतकाळाची आवड असते. त्याला जाणून घ्यायला आवडतं की भूतकाळात काय घडलं आणि म्हणूनच तो या क्षेत्रात येतो.
हो, काही अंशी बरोबर आहे. पण एकूणच लोक जे, हे सगळेच नाही, काही उत्कृष्ट इतिहासाचे प्राध्यापक आहेत, काही खरेच तज्ज्ञ आहेत. पण एकंदरीत इतिहासकार त्यांच्या या जणू बांधलेल्या या नोकरशाही पद्धतीत हे एकूणच बालिश लोक असतात, कारण हे कसं सांगावं, शाश्वत विद्यार्थी. हे असे लोक आहेत ज्यांनी आपलं आयुष्य म्हणजे बालवाडीतून शाळेत, शाळेतून कॉलेजमध्ये, तिथे बॅचलर केला, मास्टर केला, काही प्रमाणपत्र मिळवली, मग डॉक्टरेटचे प्रबंध लिहिले. आणि 40 वर्षांचं वय झाल्यावर ते त्या पातळीवर पोहोचतात जिथे ते प्राध्यापक होतात. आणि तुम्हाला माहिती आहे, हे खरंतर प्राध्यापकांच्या परिषदांमध्ये पाहणं खूपच रंजक असतं. हे लोक, ते नेहमी काहीतरी बडबड करत असतात, काहीतरी, हो, हं. आणि मोठी समस्या म्हणजे ते सतत कुणाचंतरी उद्धरण देत असतात, म्हणजे ते स्वतःच्या नावाने मोकळेपणाने बोलू शकत नाही. त्यांच्याकडे नेहमीच उद्धरण असायलाच हवीत. इतिहासात हे जसं कुठल्याही विज्ञानात, भौतिकशास्त्रात उदाहरणार्थ आईन्स्टाईन आहे. तिथे आईन्स्टाईनने असं म्हटलं, न्यूटनने तसं म्हटलं. इतिहासातही स्वतःचे प्रकाशमान व्यक्तिमत्व आहे. हे समजा म्हणजे क्रॉनिकल्स उदाहरणार्थ, तिथे दे जेफ्री मामोन्स्की, अमियानोस मार्सोलिनोस, गिल्डास. रशियन इतिहासात हे नेस्टर, पावेस्त व्रेमेन्निख लेत आणि अजून काही करामझिन वगैरे आणि असंच पुढे. म्हणजे इतिहासाचे प्राध्यापक ते फक्त स्वतःचे मत मांडत नाहीत, ते जणू इतरांचेच उद्धरण देतात आणि असंच घडतं. मी याकडे तत्वज्ञानाच्या दृष्टिकोनातून पाहण्याचा प्रयत्न केला. म्हणजे यात वाईट काय आहे? लोक जणू काम करतात, पगार मिळवतात, त्यांना तिथे नक्कीच कुटुंब असतात, म्हणजे काहीतरी करून पोट भरावं लागतं.
हे बघा. पण या लोकांपैकी बहुतेकांना, माझ्या मते, त्यांना जे काम करतात ते आवडत नाही. हे बघा, पण ते हेच करतात कारण त्यांना दुसरं काही करता येत नाही. आणि जणू त्यांची ही ऐतिहासिक नोकरशाही विद्यापीठीय व्यवस्था त्यांना ठराविक चौकटीत अडकवते. मग ते लिहित राहतात, आपले लेख प्रकाशित करतात. इतिहास बघा, इतिहास हा विज्ञानांपेक्षा प्रकाशनांच्या दृष्टीने थोडा वेगळा आहे. विज्ञानात कसं असतं, तिथे तरीही काही प्रयोग चालू असतात, काहीतरी सापडतं, पण ती काही किरकोळ गोष्टी असतात. म्हणजे उदाहरणार्थ, एखादा इलेक्ट्रॉन या बाजूला 30 अंशांनी हलतो किंवा आणि यावरही लेख लिहिता येतो. पण इतिहासात तुम्ही कशावर लिहिणार? सगळी कागदपत्रं तर खूप पूर्वीच सापडली आहे. नवीन असं काहीच कुणालाही प्रत्यक्षात सापडत नाही. हे बघा, कधी कधी काहीतरी सापडतं, पण नंतर कळतं की ते बनावट आहे. हे बघा, आणि इतिहासाचे प्राध्यापक म्हणजे या विषयातील मोठे जाणकार, ते मुख्यत्वे भाषांतर करतात. म्हणजे काय होतं, जुना मजकूर घेतला जातो आणि मग जसं की कोणते भाषांतर अस्तित्वात आहेत ती पाहिली जातात. ते मग ते पुन्हा आपल्या पद्धतीने भाषांतर करतात आणि म्हणतात, पहा, इथे दोन तीन शब्द चुकीचे भाषांतर झाले होते, म्हणून या मजकुराचा अर्थ थोडा वेगळा आहे. पण मूळ मजकुराचा गाभा बदलत नाही. फक्त अशा छोट्या गोष्टी असतात आणि हे काहीतरी विशेष नाही, हे कंटाळवाणं आहे. आणि इथे आता काहीच बोलण्यासारखं उरलेलं नाही.
म्हणजे ही अशी एक व्यवस्था आहे जी सुरुवातीपासूनच अशी बनवली गेली आहे की यात खरंतर काही करायचंही उरत नाही. मोठ्या प्रमाणात पाहिलं तर सगळं आधीच लिहिलं गेलं, सगळं आधीच उघड झालं, सगळं जणू व्यवस्थित विभागून ठेवलेलं आहे, हो ना?
इतिहासात मात्र खूप काही करण्यासारखं आहे, अभ्यासण्यासारखं आहे, पण त्या सगळ्या गोष्टी बंदी घातलेल्या विषयांमध्ये येतात. आणि मी सांगितल्याप्रमाणे मी उदाहरण दिलं होतं आर्थर हेयरडालचं. जर तुम्ही त्या क्षेत्रात शिरलात तर तुम्हाला बाहेर काढलं जातं. इतरही उदाहरणं आहे. उदाहरणार्थ, सर्वात प्रसिद्ध पर्यायी विचारवंत इतिहासकार, उत्तर अमेरिकेतील ग्राहम हॅनकॉक. अगदी तसंच. म्हणजे या माणसाच्या स्वतःच्या काही सिद्धांत आहेत, पुन्हा एकदा इतिहासाच्या वेगळ्या मांडण्या आहेत आणि त्याला सगळे पुरातत्वज्ञ आणि इतिहासकार टीका करतात. म्हणजे तो मूर्ख आहे, तो वांशिक द्वेष्टा आहे, हे अमेरिकेत फार लोकप्रिय आहे तसं. म्हणजे जर तुम्ही कोणाला तरी वांशिक द्वेष्टा म्हटलं तर तुमचंही करिअर संपुष्टात येऊ शकतं. म्हणजे त्याचे सिद्धांत आहे जसं की दक्षिण अमेरिका स्थानिक आदिवासींनी नव्हे, कुणीतरी येऊन वसवली असावी.
मग लगेच त्याला म्हणतात, तू वांशिक द्वेष्टा आहेस, कारण तू आदिवासींच्या त्यांच्या त्यांच्या भूमीच्या आणि त्यांच्या कर्तृत्वाच्या हक्कांवर गदा आणतोस. म्हणजे असं आणि बस. म्हणजे हे सगळं साधारणपणे असंच चालतं. पुन्हा सांगतो, उदाहरण खूप आहे. माझ्या वैयक्तिक अनुभवातून मी देखील याला सामोरा गेलो आहे. अगदी लहान स्वरूपात. माझ्या एका काळात मला या भूमिगत, माहितीये ना, भूमिगत शहरांबद्दल प्रश्न पडला होता. ते कुठे आहे? तुर्कस्तानमध्ये. तिथे अशी काही आहे जशा मुंग्यांची वस्ती असते, म्हणजे अगदी जमिनीखाली. आणि ब्र अं ब्रर त्यांना ते काय आहे हे माहीत नाही. अधिकृत इतिहास सांगतो की ही शहरे ती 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 बांधली गेली होती जेणेकरून लोक तिथे लपून राहू शकतील, जे उदाहरणार्थ शत्रूचे सैन्य येत आहे, ते या सैन्याला पाहतात आणि लगेच या भूमिगत शहरात लपतात, दरवाजे बंद करतात आणि बस.
छान. मी शत्रूच्या जागी आहे. मी वायुवीजन छिद्रांकडे जातो, तिथे काही जळणारे पेंढा किंवा इतर काहीतरी टाकतो आणि हो, ते जमिनीखालून बाहेर येऊ लागतात. फक्त लष्करी दृष्टिकोनातून हो, हे पूर्णपणे मूर्खपणा आहे. म्हणजे तुम्ही लपू शकत नाही.
हे मूर्खपणा आहे. हो, तुम्हाला माहितेय, तिथे पेंढा टाकण्याचीही गरज नाही. जरी असं केलं, कदाचित ते लवकर होईल. कारण सोपं आहे, हे सगळे मार्ग बंदी घालता येतात. स्वतः विचार करा, कोणी जमिनीखाली बसलं, किती लोक असतील तिथे? 5000 लोक. म्हणजे या सगळ्या लोकांना अन्न लागणारच. हे सगळे लोक, त्यांना कुठेतरी आपली गरज भागवावी लागते. कोणी आजारी पडतं, कोणी तुम्हीच समजून घ्या, बरोबर? म्हणजे 2 दिवसांनी हे लोक जे जमिनीखाली बसले आहेत, या शहरांमध्ये जिथून बाहेर पडायचा काही मार्गच नाही, ते फक्त बुडायला लागतील, माफ करा, त्यांच्या स्वतःच्या घाणीत. हे बघा, आणि लगेच संसर्ग पसरायला लागतील. म्हणजे हे अगदीच, हे तर नॉनसेन्स आहे. म्हणजे तर्कशुद्ध दृष्टिकोनातून पाहिलं तर याला काहीच अर्थ नाही, काहीच आधार नाही. आणि एकूणच असे काही फोरम्स आहेत जिथे इतिहासाचे प्राध्यापक, पुरातत्वशास्त्रज्ञ उपस्थित असतात आणि ते अशा विषयांवर चर्चा करतात. ही गोष्ट तिथे चर्चेत आली, मी तिथे गेलो, कमेंट करायला सुरुवात केली आणि मुख्यत्वे आपण आत्ताच बोललो त्याच गोष्टीबद्दल सांगितलं की इथे काहीतरी जुळत नाहीये.
काहीतरी. ही शहरं नक्कीच वेगळ्या कारणासाठी बनवलेली असावीत. माहितेय, तिथे उत्तरं खूप कडक होती. मी असं म्हटलं, उदाहरणार्थ, चला कल्पना करूया, हे लोक आत जातात, ते किती अन्न सोबत घेऊ शकतात?
पाणी पण.
हो, आणि लगेच तिथे कुणीतरी पाणी, हो, लगेच कुठलातरी पुरातत्वशास्त्राचा प्राध्यापक मला म्हणाला की तुम्हाला माहितेय, इतिहासात कधीच कल्पना करायची नसते, मग इथे बोलण्यासारखं काहीच उरत नाही. म्हणजे लोक साधी तर्कशुद्धता, तथ्य बघायलाही तयार नाही, त्यावर चर्चा करायलाही इच्छित नाही. हे फक्त एक छोटंसं उदाहरण आहे. पण ही अशी परिस्थिती ऐतिहासिक, म्हणजे, असं म्हणूया, समुदायात आहे. आणि काय करणार? असंच आहे. म्हणजे जर तुम्हाला पुन्हा इतिहासाचा अभ्यास करायचा असेल, जिथे हा प्रश्न आपल्याला महत्त्वाचा वाटतो, तर अकादमिक वर्तुळात तसं करणं विशेष शक्य नाही.
म्हणजे इतिहास खूपच कडक नियमांमध्ये बांधलेला आहे. काही ठराविक दृष्टिकोन, डॉगमा आहेत, ज्यांना आव्हान देता येत नाही आणि ज्यांचं पालन करावंच लागतं. एकूणच हे जे इमारत आहे, विज्ञानाचं, इतिहासाचं असं एक सिस्टमॅटिक बांधकाम, ते आधीच उभं राहिलं 19व्या शतकाच्या शेवटी, 20व्या शतकाच्या सुरुवातीला, तेव्हापासून ते बदललेलं नाही, बरोबर ना?
मला फक्त उत्सुकता होती. उदाहरणार्थ, माझ्याकडे एक दस्तऐवज आहे, मला आठवत नाही मी काय पाहिलं होतं, बहुतेक मी काही कामं पाहिली होती. सर्वात पहिल्यांदा मी पाहिलं ते म्हणजे संत ऑगस्टीन ऑफ हिप्पो यांची कामं. तोच तो, ज्याने देवाचं राज्य हे प्रसिद्ध पुस्तक लिहिलं. आणि प्रकाशन देखील. आणि मला उत्सुकता वाटली, आपल्याकडे सगळ्यात जुने हस्तलिखित कोणते आहेत? कारण तो जणू काही लिहित होता, समजा ऐतिहासिकदृष्ट्या अधिकृतपणे हा माणूस 5व्या शतकात जगला, तर 5व्या शतकापासून आपल्याकडे दस्तऐवज खरंच शिल्लक आहेत का? तर असं दिसतं की ते शिल्लक राहिलेले नाहीत. काही दस्तऐवज आहेत, पण त्यांना 13व्या शतकातील म्हणून दिनांक दिला आहे. छान. मग हे दस्तऐवज नेमके कधी सापडले? हे दस्तऐवज 13व्या शतकातील म्हणून दिनांकित आहेत, पण ते कधी सापडले? आणि असं दिसतं की या ऐतिहासिक कालक्रमातील बहुतेक दस्तऐवज ते मध्य 18व्या शतकात सापडले, जसं तुम्ही बरोबर सांगितलं. म्हणजे इतिहास आणि त्यांची सापडण्याची वेळ ती नेहमी सारखीच असते. म्हणजे कुठल्या तरी कॉन्स्टँटिनोपलच्या किंवा फ्रान्समधल्या किंवा स्पेनमधल्या किंवा इटलीमधल्या कुठल्या तरी लायब्ररीत कुणीतरी संग्रहालयात शोध घेत होता आणि अचानक त्याला एखादी जुनी मठाची हस्तलिखित पांडुलिपी सापडली आणि मग हीच ती गोष्ट. हे बघा, वाचा.
अगदी हेच ऐतिहासिक जुन्या नकाशांबाबतही घडतं. म्हणजे त्यांच्याकडे नकाशे आहेत, त्यांना ठराविक तारखेला दिनांक दिला आहे. पण ते कधी सापडले? हे म्हणजे 19व्या शतकाच्या मध्यात. पण पुन्हा, सगळेच नाही, काही काही दस्तऐवज आहेत जे नक्कीच त्याहून जुने आहेत.
पण निष्कर्ष काय? की आपल्याकडे त्या गोष्टीच्या सत्यतेचे ठोस आणि खात्रीशीर पुरावे नाही जी आपल्याला सांगितली जाते.
इतिहासाची मांडणी किंवा त्याची व्याख्या असते. का इतिहास नाहीये? कारण आपण तिथे उपस्थित नव्हतो. आपल्याला काय घडलं हे माहीत नाही. ठराविक मांडणी आहे. आणि अधिकृत इतिहासकारांची जी मांडणी आहे ती म्हणजे काही ठराविक सिद्धांतांवर आधारलेली आहे जे त्यांनी मांडले आहेत असं. आणि समजा पर्यायी इतिहासकारांची मांडणी ही दुसऱ्या प्रकारच्या व्याख्येवर आधारलेली असते. आणि मग असं होतं की इतिहासाच्या मांडण्यांमध्ये अशी एक प्रकारची चढाओढ किंवा संघर्ष निर्माण होतो. खरंच काय घडलं होतं? तर म्हणजे पुन्हा सांगायचं झालं तर आपण तिथे नव्हतो. आपण नक्की काय घडलं हे सांगू शकत नाही. आणि जो उदाहरणार्थ असं ठामपणे सांगेल की नेमकं असंच घडलं, असंच झालं, तर असा माणूस वेळेच्या यंत्रासोबत असावा लागेल, कारण आपल्या जवळ सध्या जी माहिती आहे त्यावरून हे ठरवणं खूपच कठीण आहे आणि
म्हणूनच तर सगळा मुद्दा आहे, कारण इतिहासकार सांगतात की असंच घडलं होतं आणि आपण खात्रीने सांगतो की असंच घडलं होतं. आणि इतिहासाच्या पुस्तकांमध्ये लिहिलंय की बघ, शंका करू नकोस, जसं आम्ही लिहिलंय तसंच घडलं. पण ही फक्त एकच मते आहे. मग बाकी कुठे? बाकीच्या मते कुठे आहेत? तुम्ही फक्त एकच मत बरोबर का मानता? आणि जसं तुम्ही बरोबर लक्षात घेतलं, इतिहास हा नेहमी बदलत असतो. म्हणजे आपण हे रशियन साम्राज्याच्या पतनात पाहिलं आहे. तेव्हा सोव्हिएत युनियन तयार केलं, इतिहास पुन्हा लिहिला, मग सोव्हिएत युनियन कोसळलं, पुन्हा इतिहास बदलला. आता पुन्हा इतिहास बदलला जातोय. काही ऐतिहासिक माहिती तर अगदी दर 10 वर्षांनी बदलते आपल्याकडे रशियन.
इतिहासाचं निरीक्षण करणं म्हणजे खरंच छान शास्त्र आहे. मी सगळ्यांना सुचवीन की त्यांनी इतिहासाचा अभ्यास करावा, पण मी थोड्या वेगळ्या पद्धतीने अभ्यास करायला सांगेन, जशी की संस्थेत शिकवली जाते तशी नाही. तर असं करा, कधीही प्राचीन ग्रीस, रोम यांचा अभ्यास करू नका. ते खूपच दूरचं आहे आणि हे खरंच आहे की नाही हेही माहीत नाही. स्थानिक पातळीवर इतिहासाचा अभ्यास करा. प्रत्येक शहराला स्वतःचा इतिहास आहे, जुन्या इमारती, स्मारके, संग्रहालये आणि काही भूगर्भीय नकाशे आहे.
आणि या ठिकाणांपासून शिवाय तुम्ही तिथेच आहात, त्यामुळे या ठिकाणांवरून तुम्ही खूप माहिती मिळवू शकता. हे सर्व एकत्र करा, म्हणजेच तर्कशुद्ध विचार आणि फक्त साधा, सामान्य शहाणपणा वापरा आणि नेहमी लक्षात ठेवा की माणसं फारशी बदललेली नाही. अगदी लोकांची जी प्रेरणा आज आहे तीच तेव्हाही होती. आणि तुम्ही स्वतःसाठी खूप काही शोधाल आणि असं वाटतं इतिहास समृद्ध कराल. पुन्हा एकदा, इतिहासाची परिस्थिती सध्या आपल्याकडे जशी आहे तशीच आहे. पण मला वाटतं, पुन्हा एकदा, जर लोकांची एक ठराविक मोठी संख्या तयार झाली जी म्हणेल बस, सगळं लोकांसमोर मांडलं जातंय, काहीतरी इथे बरोबर नाही, तर अधिकृत इतिहास बदलला जाईल, असं म्हणूया. कदाचित पूर्णपणे नाही, पण तरीही. ही माझी अगदी वैयक्तिक शिफारस आहे आणि एवढंच.